ज्योत्स्नाताई नमस्कार. तुम्हाला शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवारी दिली आहे आणि तुम्ही ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये सामील झाला आहात. निवडणुकीच्या निमित्ताने तुम्ही आज प्रभागामध्ये फिरत आहात, मतदारांना भेटत आहात, तर तुम्हाला साधारणतः काय समस्या जाणवल्यात प्रभागाच्या आणि मतदारांच्या?
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एवढ्या वर्षामध्ये आपल्या प्रभागामध्ये खूप कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये म्हणजे खूप म्हणजे छान रिस्पॉन्स आहे आणि जे पण आपल्या नागरिकांच्या समस्या असतात त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नागरिकांपर्यंत पोचत असतो. तर आम्हाला खूप चांगली प्रतिक्रिया आली सर्व नागरिकांची प्रभागामध्ये. आणि आत्ता समस्या अशा आहेत नागरिकांच्या की फक्त ते आमचं थोडासा नगरपालिकेमध्ये काही प्रॉब्लेम असल्यामुळे घंटागाडी आणि एक फक्त लाईटवाले तेवढा तेवढेच म्हणजे जरा लवकर येत नाही, येतात आम्ही त्यांना घेऊन येतो, पण ते खूप लेट करतात यायला किंवा लाईट लावतात किंवा नाही लावत असं करतात. तर त्याच्यावर पण आमचं खूप प्रयत्न चालू आहेत. आणि पाण्याची समस्या आहे म्हणजे होती कुठेतरी आहे आता, ती पण आम्ही पूर्ण म्हणजे करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आमच्या इथे पाण्याची खूप मोठी समस्या होती, तर त्याच्यामध्ये आम्ही बहुतेक व्यवस्थित केलेलं आहे. आता आमच्याकडे पाण्याची टाकी आम्ही कांसे विभागासाठी घेतली पुढे, तर ते पाण्याचं उद्घाटन झालं आहे आपला, तर आपले आमदार साहेब यांच्या हातून केलेलं आहे आणि ती पाण्याची टाकी येत्या आम्ही एका वर्षामध्ये बांधणार आहोत. त्याचा थोडासा प्रॉब्लेम आम्ही आता जेव्हा आंदोलन केलं तेव्हा त्या लोकांनी सांगितलं, मग आम्हाला आधी जर सांगितलं असतं का जागेचा काय प्रॉब्लेम आहे तर तो आम्ही आधीच केला असता, सॉल्व केला असता. कारण ते फ काहीतरी थोडंसं शासकीय अडचणी आहेत त्या आम्ही पूर्ण करून घेऊ. आणि आपल्या ह्या निवडणुका झाल्यानंतर आम नागरिकांनी आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही पहिला पाण्याची टाकीच चं बांधकाम सुरू करणार आहोत आणि लवकरात लवकर ही पाण्याची समस्या सोडवणार आहोत. बाकी काही आमच्या प्रभागामध्ये आम्ही सगळ्यांपर्यंत असं नॉर्मली पण पोचत असतो, त्यांच्या समस्या विचारत असतो, त्यांच्या समस्यांचं समाधानही करतो.
बरं, आता तुम्ही प्रभागामध्ये फिरत आहात, हे आता तुम्ही तुमच्या केलेल्या कामांवरती तुम्ही समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी आहे. कारण आम्ही कामं केलेली आहेत प्रभागामध्ये, तर आम्ही असं वाटतं की प्रत्येक म्हणजे प्रत्येक घरामध्ये आम्ही काम केलं असेल.
हं.
आपण प्रभागामध्ये बाहेरची कामं करतो, पण प्रत्येक घरामध्ये आपली कामं आहेत. आम्ही समा खूप समाधानी आहोत आमच्या कामांवर आणि अजून आम्ही याच्यापेक्षा जास्त स्पीडने आणि याच्यापेक्षा चांगले मोठे प्रोजेक्ट आणून आम्ही आमच्या या प्रभागाचा खूप विकास करू.
मग तुमची राजकीय वाटचाल कशी राहिली आहे?
राजकीय वाटचाल आमची चांगली आहे, कारण आम्ही पहिल्यापासून जेव्हापासून म्हणजे दोन हजार सातपासून माझे मिस्टर चंद्रकांत भोईर हे काम करतायत राजकारणामध्ये.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर लेडीज वार्ड पडल्यामुळे महिला वार्ड होता ना, मग मी इलेक्शनला उभी राहिली आणि तेव्हा त्याच्या आधीची कामं दोन हजार सातपासूनची कामं बघून प्रभागामध्ये नागरिकांनी मला निवडून दिली. असं
बरं, तुम्ही महिला आहात तर महिलांसाठी तुम्ही काय कशा म्हणजे महिलांना पुढे आणण्यासाठी, सक्षमीकरणासाठी तुम्ही कशा पद्धतीने कार्य करणार आहात?
खूप म्हणजे छान पद्धतीने माझं कार्य सुरू आहे महिलांसाठी, की माझ्या तुम्हाला ना प्रभागामध्ये म्हणजे मी तर असं सांगेल की तुम्ही प्रभागामध्ये ना तुम्ही महिलांच्या स्वतःहून म्हणजे त्यांना काही सांगायचं नाही, तुम्ही फक्त सांग विचारायचं जोशना भोईर तुमच्यासाठी काय करतायत किंवा तुम्ही सक्षम होण्यासाठी त्यांनी काय केले. महिला तर सांगतीलच. आता सक्षमसाठी मी इतकं केलं आहे ना की आम्ही आता अहवाल लिहिता लिहिता आम्हाला म्हणजे खूप वेळ लागला आणि खूप मोठा अहवाल होत होता, त्याच्यामुळे आम्ही शॉर्टकटमध्ये घेतलं. महिलांसाठी आम्ही मोबाईलवर आपला ॲप कसा काढायचा आणि कसा आपली मार्केटिंग करायची, आपण घरामध्ये बिझनेस करतो ते ते प्रशिक्षण घेतले, उद्यम आधारचे घेतले, आभा कार्डचे घेतले, प्लस ज्वेलरी मेकिंगचे, टेलरिंगचे, शिलाई याचे, ब्युटी पार्लरचे, आरीवर्कचे, असे माझे प्रशिक्षण सुरूच असतात. आणि महिलांना स्वतःला सक्षम करण्यासाठी आम्ही जे बचत गट काढलेत, माझे बेचाळीस बचत गट आहेत, त्याच्यातूनही महिलांना स्वतः भांडवलासाठी लोन मिळ उपलब्ध करून देतो आपण आणि स्वतः महिला लोन काढून आणि स्वतः बिझनेस करतात आणि छान मार्केटिंगही करतात. आणि त्यांचं त्या ज्या महिला बिझनेस करतात त्या महिलांसाठी आपण फ्रीमध्ये स्टॉल लावतो, त्यांना फ्रीमध्ये स्टॉल देतो, कारण त्या घरगुती महिला असतात ना, मग त्यांचा एकामेकाबरोबर संपर्क होण्यासाठी आणि फोन नंबर वगैरे घेऊन सगळ्यांना एकामेकाला वस्तूची देवाणघेवाण होते आणि खूप छान प्रतिसाद असतो. मी तीनच दिवसाचा स्टॉलचा त्यांना सांगते, पण त्या सांगतात आम्हाला पाच दिवस पाहिजे. पाच दिवसामध्ये एकही स्टॉल असा राहत नाही की तिथे कोणतीही वस्तू राहिली. दररोज पूर्ण स्टॉलचं म्हणजे त्यांचं सं म्हणजे बिझनेस चांगला होतो, पूर्ण विकला जातो, विक्री होते, प्लस त्यांचा बिझनेस पण वाढतो.
विकला जातो.
आणि माझं असं आहे की मी पूर्ण आपल्या अंबरनाथमधून सर्व जेवढे पण माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात त्यांना सगळ्यांना मी आपल्या स्टॉलच्या इथे बोलवते.
तुमचं पुढचं विजन काय असणार आहे?
पुढचं विजन माझं असं आहे की आपली जी मुलं आहेत सुशिक्षित बेकार यांच्यासाठी नोकरी किंवा बिझनेस असं काही त्यांना करायचं असेल त्याच्यासाठी माझा पूर्ण त्यांना पाठिंबा असेल ना. माझ्याकडनं जेवढं सहकार्य करता येईल आणि जेवढं मी त्या म्हणजे नोकरी किंवा कशाविषयी काही असेल तर त्यांना पहिले मी प्राधान्य देणार आहे.
आता सध्या हे पर्व हे विकासाचं पर्व आहे, तर तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये कशा पद्धतीने विकासाचं पर्व आणणार आहात?
माननीय मुख्यमंत्री माजी आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमदार बालाजी किनीकर व अरविंद वालेकर नगर
शहराध्यक्ष.
शहराध्यक्ष अरविंद वालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या प्रभागामध्ये आता तर सिमेंट कॉन्क्रीटचे नव्वद टक्के रोड तर झालेलेच आहेत. याच्यापुढे जे दहा टक्के राहिलेत ते पूर्ण्याचं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर काही शासकीय जागा आहेत आरक्षित, त्या आरक्षित जागेमध्ये समाज मंदिर, तिथे एक चांगली अभ्यासिका व लेडीजला व्यायाम करण्यासाठी ओपन जिम, बंदिस्त जिम आणि गार्डन हे अशा आम्ही विकासामधनं कामं करणार आहे. आणि आरक्षण क्रमांक आरक्षित जागा आहे ते गार्डनची, त्याच्यामध्ये एक गणपतीचं एक का जुनं मंदिर आहे, तर त्याचं आम्ही नूतनीकरण करणार आहोत आणि ते चांगलं सुशोभी असं मंदिर चांगलं करणार आहे आणि त्याच्याच बाजूने गार्डनही करणार आहे, वॉल कंपाऊंड वगैरे घेणार आहे. असे चांगलं मंदिर दिसेल. आणि इथे कानसेगावमध्ये गणपती मंदिर नाही आहे, तर हा पूर्वीपासूनचा गणपती मंदिर आहे, तो चांगला आम्ही करण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी चंद्रकांत नामदेव भोईर, माझी पत्नी सौ ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर. प्रभाग क्रमांक एकवीसमधील अ मध्ये मी आहे चंद्रकांत नामदेव भोईर आणि ब मध्ये माझी मिसेस ज्योत्स्ना चंद्रकांत माजी नगरसेविका. आता याच्यापुढे विकासाला मतं द्या. आम्ही जो आता निवडून आलेला विकास करणार आहे त्यासाठी तुम्ही आम्हाला मतदान करा. धन्यवाद.
प्रचंड बहुमताने.